Audio Jungle. Audio Jungle. Preview. Preview.
मी श्रीपद पवार, आपण पाहत आहात SHABDBHUMI NEWS. आपण आलेलो आहे पैठण तालुक्यातील हरशी खुर्द या गावी. या गावी एकनाथ वाघ या तरुणाने आगळी वेगळी जत्रा अशी आ, निसर्ग राजा आनंद यात्रा अ, स्थापन केलेली आहे आणि त्या त्यानिमित्ताने आपण या हरशी खुर्द या गावी आले आहे. आपण त्यांच्याशी बोलू.
जय शिवराय. मी एकनाथ वाघ. दोन हजार सतरापासून हे आम्ही अ, हे जे यात्रेचं नियोजन केलं, शिवाजी महाराजाच्या पावलावर पाऊल ठेवून आम्हाला हे सारे मित्रपरिवार एकत्र येतो, त्याच्यासाठी ही यात्रा चालू केलेली आहे आम्ही. आणि कोण याच्यातून नवीन काय करू राहिले, कोणाला अ, त्याचा फायदा होतो, म्हणजे आमच्यातला मित्रातला ग्रुपमधला एखादा मागं असला तर त्याला आम्ही समोर घेण्याचा प्रयत्न करतो. या ह्या बैठकीच्या निमित्त वर्षातून आमची हे अशी बैठकी होत राहते. एकोणावीस फेब्रुवारीला हे प्रत्येक वर्षी दोन हजार सतरापासून आमचे हे चालू आहे.
छत्रपती शिवाजी महाराजाच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी आज वेगवेगळं का कार्य करायचं आहे त्यांना आणि त्यांच्या त्यांच्या सवंगडी त्यांच्यासोबत आहे. काय सांगाल?
नमस्कार. आमचे जे मित्र आहे एकनाथ वाघ यांनी दोन हजार सतरापासून हा जो काही उपक्रम जो राबवला, तर त्यांच्याशी चर्चा झाली असताना असं जाणवलं की जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीतील सर्व काही मावळे एकत्र घेऊन जे काही एक सवंगडी त्यांचे मित्र त्या काळातले मित्र घेऊन त्यांनी जसं स्वराज्य स्थापन केलं एक मित्राच्या माध्यमातून, तसं आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जे काही मित्रत्वाची जी भावना दुरावत चालली, मित्रही एकमेकांना भेटणं मुश्किल झालेलं आहे आजच्या काळामध्ये. तर एक एकोणावीस फेब्रुवारी हा शिवजन्मोत्सव या निमित्ताने एकनाथ वाघ यांनी दोन हजार सतरापासून असं ठरवलं की या माध्यमातून जसं शिवाजी महाराजांनी सगळे सवंगडी एकत्र केले, त्याच माध्यमातून आपले जे काही वर्गमित्र असतील, जे काही विविध कार्यक्षेत्रातील त्यांनी जे काम केलेलं आहे त्या कार्य कार्यक्षेत्राच्या अंतर्गत जे काही त्यांचे नवीन मित्र झाले तेही सगळे एकत्र आणण्याचा या ठिकाणी चांगला उपक्रम राबवला. आणि या ठिकाणी सगळ्या मित्रपरिवारातर्फे मी एकनाथ वाघ यांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. असाच कार्यक्रम त्यांनी वर्षानुवर्ष चालू ठेवावा आणि मित्र आपले जोडत राहावे.
दोन हजार सतरापासून हा कार्यक्रम चालू आहे, तर ह्या जे सवंगडी आहे तुमचे त्यांना काय फायदा झाला?
आता या या माध्यमातून फायद्याचा विषय असा की जे काही आमचे वर्गमित्र आहे, जे काही अजून काही दिशाहीन होते, तर त्यांना आम्ही एक चांगला सल्ला देऊन किंवा थोडीफार आर्थिक मदत करून त्यांना स्वतःच्या पायावरती कसं उभं राहता येईल या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत असतो.
सर, आपलं काय मत?
जय शिवराय. पहिले अ, सर्वप्रथम अ, सगळ्या जनतेस शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. अ, श्री एकनाथ वाघ आमचे हे बालपणीचे मित्र आहे. आम्ही अ, आम्ही म्हणजे आठवी नववी दहावी प पर्यंत सोबत होतो. तर त्यांच्या मनात सतरा फेब्रुवारी दोन हजार हे एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार स सतरा या रोजी अशी संकल्पना आली की निसर्ग राजा या माध्यमातून अ, आपण अ, सगळ्यां सगळ्यांना एकत्रित करायला पाहिजे. ह्या मोबाईलच्या अ, युगात कुठंतरी अ, मोबाईल सोडून एकत्र यायला पाहिजे आणि आपला अ, जे अ, शाळेतला ग्रुप आहे किंवा वर्गमित्र आहे हे सगळे एकत्र आले पाहिजे. यांची वि विचाराची दे देवाणघेवाण झाली पाहिजे. जसं अ, शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अ, स्वराज्य स्थापन केले, त्यांचे मा मावळे अठरा पगड जातीचे मावळे एकत्र केले, तसंच श्री एकनाथ वाघ यांनी आमच्या वर्गमित्राला एकत्र आणून कोणाची काही अडचणी असतील, म्हणजे संसारात काही अड- अडचणी असतील किंवा व्यावसायिक दृष्टी काही अडचणी असतील किंवा कोणी काही दिशाहीन असतील, ह्या ह्या सगळ्या मित्रांना एकत्र करून यांनी अं, श्री एकनाथ वाघ यांनी एक चांगला उपक्रम अं, हाती घेतलेला आहे आणि त्यांनी असा अ, अविरत अ, ठेवावा अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. श्री एकनाथ वाघ यांना सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा हा उपक्रम राबवण्याबद्दल.
एकनाथ वाघ यांनी खूप छान उपक्रम राबवला, पण अजून याच्यात काय बदल करावा असं तुम्हाला वाटतं?
त्यांनी अजून याच्यात अ, स- सगळ्या मित्रांना सांगितलं पाहिजे किंवा आमच्या ज्या बालपणीच्या अ, ह्या ज- ह्या कार्यक्रमाला या, कारण हा सगळा कार्यक्रम आहे ना, तुम्हाला जरी एकत्र करायचा असले त्यांच्या अडचणी कशा तुम्हाला जाणून घेता येईल? नाही येणार ना. सगळे एकत्र करायला पाहिजे, सगळे एकत्र प- हे जे आम्हाला कुठं काहीतरी अडचणी येते हे प्रश्न सगळे सोडवायला पाहिजे. बस, धन्यवाद.
या आणि अशाच बातम्या बघत राहा. मी शब्दभूमी न्यूजसाठी श्रीपद पवार, छत्रपती संभाजीनगर.
Preview, preview.